To you. Happy birthday to you. Mamma उठ.
जागीच आहे. मग काय मागवलेत काय नाही की सांगायचं तरी मला.
सरप्राईज आहे.
Thank you. काय काय माहित नाही.
कर ना, ओपन कर ना.
काय कधी ऑर्डर केल्या, कधी आलं?
2 दिवसापूर्वी.
काही मागवतात का?
ते पण म्हणायचं बरोबर होतं.
काय म्हणून पर्सच आहे.
मग तेच ना.
म्हणलं ना पर्स.
ड्रेस आहे का बाई?
तुला हाताला नाही.
काढ की जरा व्यवस्थित.
काढू?
का एवढं पॅक केलंय ना?
भारीची आहे.
काय कायच करू माय ना. अरे थांब ना.
थांब, काढते काढते.
एवढे मोठे
साईज एवढा कळणार नाही मला तरी कसं आहे.
कलरी करणार होता पण माझ्या चॉईसमुळे झालं सगळं शक्य.
म्हणजे की माझ्या.
आपल्या. आपल्या.
माझ्या.
अच्छा. कशी आहे, कशी आहे?
छान आहे, पण काय करत होती? Thank you. मी सकाळी उठले तर काय पाहते, अनुजनं रात्री 1-2 वाजता माहीत नाही कधी हे सगळं माझ्यासाठी करून ठेवलं त्यांनी. असं दारामध्ये असं छान फुलांचं डेकोरेशन केलं. आणि किचनमध्ये मी उठल्या उठल्या किचनमध्ये जाते माहिती आहे, कारण सकाळी सकाळी टिफिन बनवायचा असतो. तर त्याने मस्त असं happy new year, happy birthday mamma वगैरे असं लिहिलेलं. खूप छान वाटलं, खूप गोड वाटलं आणि क्यूट. इथं गुलाबाचं हे पण लावलेलं समोर गॅसवरती पण, आणि हे बघा हॉलमध्ये पण लावलेलं त्याने. मी मग नंतर व्हिडिओ घेतला सगळा, खूपच छान वाटलं मला सरप्राईज. आणि हे बघा 6 वाजलेत, मी टिफिन दिला आणि मग नंतर सगळा व्हिडिओ शूट केला. आणि शंकर गेले आज ऑफिसला, आज सुट्टी नव्हती, आज लवकर येतो म्हणाले, पाहू आता.
Hello friends, good morning. Aarti's Lifestyleमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप स्वागत. हॅपी न्यू इयर तुम्हाला सगळ्यांना. तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा आणि हॅपी बर्थडे टू मी. माझा वाढदिवस पण असतो आज. आणि आता 9:30 वाजलेत, खूप जास्त थंडी आहे. मी आले घरून आईकडनं आणि 2-3 दिवस झाले मला येऊन. आता 9:30 वाजलेत. मी आता मस्त चहा पित आहे. खूप जास्त थंडी आहे आणि 3 दिवस झालं मी आल्यापासून ऊनच नाही आलं अजूनही. त्यामुळे सध्या रात्री रात्री बराच वेळ लेकरं जागी होते मुलं, कारण अक्षत अभ्यास करत होता आणि अनुज काहीतरी सुट्ट्या असल्यामुळे त्याला TV वगैरे पाहत होता. आणि आता दोघं पण झोपलेत. आणि हे बघ, मस्तपैकी चहा बनत आहे. आणि मी आता मस्त आईकडनं खारी आणलेली घरून, तर खारी आणि चहा पिणार गरम गरम. हे बघा, इथं अनुजनं असं केलं होतं, खूप छान बिचाऱ्यानं रात्री केलं सरप्राईज माझ्यासाठी. हे इथं असंच ठेवलं मी, ओटा नाही साफ केला, म्हणजे स्वच्छच होता. इथं पण होतं गॅसवरती, ते मी साईडला करून ठेवून दिलं. त्यांनी सरप्राईज केलं माझ्यासाठी. त्याचं सुरू झालं कालपासूनच काहीतरी काहीतरी सरप्राईज बनवायचं किंवा सरप्राईज करायचं. आणि रात्री पण तुम्ही पुढे पाहताल, रात्री पण मला सरप्राईज गिफ्ट मिळालेलं. आणि मला माहिती पण नव्हतं की ऑर्डर कधी केलं, कधी माहिती नाही, काहीच माहिती नव्हतं. डायरेक्ट अचानक रात्री 12 वाजता दिलं. आणि छान वाटतं असं सरप्राईज कधी कधी. हे अनुजनं डेकोरेशन केलं आणि समोर ताटाच्या माझ्या पॅच लावले त्यांनी रांगोळीचे. त्याला असं करायला खूप आवडतं. आणि दोघांनी मिळून मला ताट पण जेवायला पण वाढलेलं आणि तो शूट पण लगेच करत आहे.
आजचा मेन्यू काय आहे?
वांग्याचं भरीत, कॉर्नची भाजी, ठेसा, पोळी. कॅमेरा आले की समोर नाटक. हे बघा, आमचं गेम चालू आहे. हे बघा वेदर, खूप थंडी वाजत आहे. हो ना अक्षत?
हॅलो गाईज, आज माझ्या मम्मीचा बर्थडे आहे.
मी रेडी हां करते. हॅलो फ्रेंड्स, आता 7 वाजलेत आणि मी रेडी झाले. आम्हाला जायचं डिनरला, तर आम्ही तयार झालो. अजून यायचेच शंकर आणि खूप बऱ्यापैकी थंडी आहे. आणि मी केक बनवलेला तुम्हाला दाखवते. मी शेअर नाही केला, व्हिडिओ नाही घेतला, विसरले मी.
एक मिनिट, हे बघा, मी असा केक बनवला, सिम्पल बनवला, सिम्पल बनवला मी व्हॅनिलाचा. माझ्या आवडतो, मला आवडतो व्हॅनिलाचा असा सिम्पलवाला केक. आणि हा 1 किलोचा बनवला मी. असं टॅग लावलं आणि आता बघू. दिवा लावून घेतला, नमस्कार केला आणि आता आम्ही निघत आहोत. हां, निघालो आम्ही आता. चला लवकर लवकर. आता 7:30, 7:40 झालेत. हां, झालो आम्ही रेडी. आणि बघा माझा आजचं लुक. मी जीन्स आणि टॉप घातलेलं आणि जॅकेट घातले. तर जास्त काही करता येणार, खूप थंडी आहे, त्यामुळे सिम्पल आणि थोडंसं फुल फुलच घातलेलं. आणि हे बघा माझं आजचं लुक.
हो.
अक्षत रेडी? ये अलीकडे. चल लवकर, पप्पा खाली वाट बघत आहे. ठीक आहे ना? निघायचं? कुठे जायचं? कुठे जायचं?
बर्थडे सेलिब्रेट करायला.
हो, कोणत्या हॉटेलमध्ये?
खूप
फेवरेट. दरवर्षी आपण तिथंच जातो, हो ना? आणि आमचा अनुज काय म्हणतो, परंपरा झाली, <laughs> हो ना अनुज?
हो, तिथं बघ साईडला.
आणि आमचा अनुज काय म्हणतो, ते ते त्याला हॉटेल खूप आवडतं ते. तर तो काय म्हणतो की ॲनिव्हर्सरी ॲक्च्युली आमची माझी लोह्याला झाली ना, त्यामुळे आता बर्थडेसाठी तिथं जातोय आम्ही. तर हां, तर आमचं आत्ता असं ठरलं की आम्ही केक आम्ही हॉटेलमध्ये घेऊनच जाणार, तिथंच कटिंग करणार, असं मुलांची इच्छा आहे. हो ना अक्षत?
हो.
हे बघा, हे बॉक्स रेडी आहे. 1 केजीचा केक आहे. चल पॅक कर. बसेल ना? थोडं फ्लावर त्या साईडला कर ना.
नाही नाही, बसते ना.
हां, ठीक आहे. चल चाकू.
मला सांगते, जाते सगळं जेवण.
तिथून एक हे घेऊन ये.
आणि असं मी निघालो.
वेळेवर पचका झाला, वेळेवर पचका झाला. गाडी स्टार्ट होत नाही, बॅटरी संपली, मूड ऑफ झाला.
आणि रिझन मी let होतो.
हो.
नाही नाही, लेट तुझ्यामुळे झालं पण.
खूप लेट मारला सगळे.
अरे हो.
शेवटी आम्ही उबेर केली. आमची गाडी स्टार्ट होत नाही, बॅटरी संपली आणि आपली कृपामुळे शेवटी आम्हाला उबेरनं जावं लागत आहे. खाली बघ, उबेरनं जावं लागत आहे. व्हेरी फनी, हो ना? चला, हे नवीन एक्सपिरियन्स. <laughs> वेळेवर गाडीने आम्हाला धोका दिला. आलो आम्ही इथं. अक्षत, तिकडे बघ.
चुगली पण बघितली.
हम्म?
चुगली बिसात रेअर.
चल इथंच आहे ना, इकडे बघ. हो, आम्ही सध्या वेटिंगवर आहोत, त्यामुळे 10 मिनिट वेट करत आहोत. ऑलरेडी खूप भूक लागली आम्हाला. चला, हे पण नवीन एक्सपिरियन्स आणि पनिशमेंट बुक नाही केलं म्हणून, पण माहिती नव्हतं अशी गर्दी राहील म्हणून. हो ना अनुज? हां. आणि हे दुसरा पोपट झाला.
आता इथं बघ, नॅचरल.
तिकडे घे ना, ते घे ना तिकडे व्हिडिओ काढ ना. असं असं कसं करायला काढ ना बाहेर येडं. असंच कट करू का आपण?
डब्यातूनच काढतो.
असंच कट करू? नाही, असं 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 ते काढ असाच.
असंच करू.
पूर्ण व्हाईट का पूर्ण
हां,
व्हॅनिला.
उठून घे अनुज, उठून घे.
हा, ते कमी घे. तू घे, तू घे, तू घे, तू घे, तू घे पहिले.
हां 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 अनुज.
मार घे. तू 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 घे. प्लीज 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 तू घे.
हां हां हां. थोडासा टाईम होता स्टार्टर वगैरे यायला, म्हणून त्या टाईममध्ये आम्ही केक कटिंग केला, कारण 9:30 झाले होते. उद्या शंकरला ऑफिसला पण जायचं, तो टाईमची बचत म्हणून आम्ही थोडंसं केक कटिंग केला आणि थोडं थोडं खाल्ला. नंतर खूप लेट होईल म्हणून मग नंतर आम्ही स्टार्टरला सुरुवात केली. काय मटन पास्ता, नूडल्स विथ आपण खाल्ले होते ना तसे.
कोफ्ता. नवीन जागा आहे म्हणा
काय घ्यायचं बघ.
हैदराबादी बिर्याणी.
स्टार्टरमध्ये खूप जास्त म्हणजे व्हरायटी होती, पायनॅपल, कबाब आणि चिली पोटॅटो किंवा पनीर वगैरे. त्यामुळे आम्ही त्याच्यानंच आमचं खूप हेवी झालं. सूप वगैरे थोडंसं पिलं आणि नंतर लाईट लाईट खाल्लं असं पास्ता वगैरे आणि दाल राईस वगैरे खाल्लं आम्ही. आणि
हम्म. जमू.
ते म्हणलं ना आपण ते बरोबर.
होय. आरती.
खूप छान जेवण होतं, खूप एन्जॉय केला आणि शेवटी खूप छान झालं. थोडासा त्रास झाला, शेवट छान झाला, शेवट गोड झाला. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ? प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एकदा happy new year. Thank you, bye.